करू साथियो, आज वर्षाच्या अखेरीच्या शेवटच्या पूर्वसंध्येला आपण हा उपक्रम राबवतोय. हा उपक्रम व्यसनविरोधी उपक्रम आहे. महा.अंनिस दरवर्षी हा उपक्रम राबवत असते. या उपक्रमातून आपण लोकांना विनंती करत असतो की दारूऐवजी दूध प्या, जेणेकरून तुमचं शरीर तंदुरुस्त राहील आणि तुमचं शरीर तंदुरुस्त राहील तरच देश हा तंदुरुस्त राहील. यासाठीचा हा उपक्रम दरवर्षी आपण राबवत असतो. यावर्षी आपण हा उपक्रम राबवत असतो आणि ह्या उपक्रमाअंतर्गत आज या ठिकाणी नंदुरबार शाखेचे सर्व पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत. यानंतर आपण दूध वाटप करणार आहोत आणि दूध वाटप झाल्यानंतर सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देणार आहोत.
नमस्कार. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने आयोजित केलेला द दारूचा नव्हे तर द दुधाचा हा कार्यक्रम अत्यंत चांगला उपक्रम या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन समिती राबवत असते. खरं म्हणजे दारू का पितात मला हा सर्वात मोठा पडलेला प्रश्न आहे. दारू पिण्याचे काही फायदे असेल तर मला आजपर्यंत कोणी सांगितले नाही. दारू पिण्याचे नुकसान अनेक सांगितले. स्वामी विवेकानंदांनी असं सांगितलं होतं की प्रत्येक अशी गोष्ट जिच्यामुळे तुमचं शारीरिक आणि मानसिक नुकसान होतं ती गोष्ट तुमच्यासाठी विष आहे आणि तिचा विषासमान त्याग करा, कारण विष माणसाला नष्ट करत असतं. मी या ठिकाणी दारूचे अनेक नुकसान काय काय ते लिहून आणलेले, म्हणजे मी दुपारी स्टडी केली अख्खी, पण काही मुद्दे असे असतात जे आपल्याला जागेवर सुचत नाही, तर ते लिहून आणलेले. त्याच्यात असं आहे की दारू पिणाऱ्या माणसाची सामाजिक प्रतिष्ठा नष्ट होते, त्याला समाजात अजिबात किंमत नसते. दारू पिणारा माणूस कर्जबाजारी होतो, तो पिण्यासाठी काही करतो, उसने पैसे घेतो, इकडनं तिकडनं मागतो. त्यानंतर त्या माणसाच्या करिअरवर आणि नोकरीवर परिणाम होतो. तसे मुद्दे भरपूर आहे. अगदी छोटा एखादा मुद्दा घर.
आज वर्षाखेरीस आपण 31 डिसेंबरच्या पूर्वसंध्येला आज महा.अंनिसतर्फे व्यसन मुक्तीसाठी व्यसनाला बदनाम करूया या मोहिमेअंतर्गत द दारूचा नव्हे तर द दुधाचा हा उपक्रम घेत असतो. याच्या मागचा उद्देश असा आहे की 31 डिसेंबर हे आंतरराष्ट्रीय वर्ष संपते आणि त्या वर्ष संपण्याच्या निमित्ताने बहुतेक सर्व स्तरावरून मोठ्या प्रमाणावर दारूचे प्राशन केले जाते आणि नवीन तरुण मुले या दारू प्राशनामध्ये सहभागी होतात नाही, व्यसनाच्या आहारी जातात. त्यामुळे देशाचे, समाजाचे, तरुणांचे खूप मोठे नुकसान होत असते. यापासून समाजाला जागृती करण्यासाठी आपण द म्हणजे दूध, दारूचा नव्हे तर द म्हणजे दुधाचा हा पर्याय दिलेला आहे. दारू पिऊ नये तर दारूऐवजी दूध पिणे हे आरोग्यासाठी उत्तम आणि देशाच्या विकासासाठी पोषक आहे. म्हणून महाअनिसतर्फे द दारूचा नव्हे तर द दुधाचा हा उपक्रम आज रोजी नंदुरबार शहरामध्ये नंदुरबार शाखा महाअनिसतर्फे घेतला जात आहे. या उपक्रमासाठी दिलीप भाऊ चौधरी आपले प्रवर्तक आणि महाअनिसचे सर्व कार्यकर्ते यांनी सहकार्य केलेलं आहे आणि समाजामध्ये या दृष्टीने एक संदेश पोहोचवायचा आहे की दारूचा त्याग करा आणि त्याऐवजी सुखी समाधानाचे जीवन जगा.
नाही, तुमच्याचकडे राहू द्या ना, तुमच्याचकडे राहू द्या.
सर, असं ग्लास असं धरा नाही.
नाही घेतला.
No whisky, no beer, happy new year.
Glass पुढे करा असं.
No whisky, no beer, no cracker. The म्हणजे दारूचा नव्हे, द म्हणजे
अच्छा अच्छा,
बोला बोला बोला.
मिनिट थांबून घ्या.